भागवतामध्ये पुन्हा काय काय सांगितलंय? भक्तांना संकट कशी येतात, म्हणून संकटाच्या मालिका आहेत. एका राजाला कसं आलं, अजून कोणाला आलं, द्रौपदीला कसं, सगळे संकट व भक्तीच्या बळावर कशी दूर होतात, लक्षात घ्या. आता कोणत्या अँगलने त्यांनी भक्ती केली हे सांगितलं जात नाही. अथवा भगवान प्रगट अप्रगट रूपाने ती कशी दूर करतात हाही प्रकार सांगितलाय. म्हणजे तुम्हाला भक्तीकडे ओढल्या जावं, भक्ती सोडून स्टोऱ्याकडे माणसं ओढल्या जातात, बाकी काही नाही. आज काय रुक्मिणी स्वयंवर एक गर्दा असतो. अरे तुम्ही अक्षदा टाकल्या न टाकल्या, त्यांचं लग्न झालेलं आहे, तुमच्या याच्याने काय फरक पडणार आहे? भगवंताच्या अनेक श्रेष्ठ गुणांचे लीलांचे ज्ञान होऊन, किती गुण आहेत, किती लीला आहे भगवंताच्या, त्याचं ज्ञान होऊन चित्त त्या भगवत स्वरूपाकडे आकृष्ट होते, हे विशेष आहे. आपलं होतं का त्या महाराजाकडे आकृष्ट होतं, जो नाचवतो थै थै गोपाल, बाकी काही नाही. भगवंताकडे आकृष्ट झालं कधीच होत नाही. आकृष्ट प्रेम निर्माण होण्याचे ते एक महत्वाचे साधन आहे. अरे इतक्या लोकांना झालं तर मला कसं सोडील, आला कधी भाव? त्याचप्रमाणे भगवत प्रिय भक्तांच्या प्रेमपूर्ण कथा ऐकावयास मिळतात. त्यांनी किती प्रेम केलं भगवंतावर, काय काय भगवंतासाठी सोडलं, म्हणजे आपल्याकडे वळवावं, आपण काय सोडलं, आपण काय सोडलं. त्यातून त्याच्या प्रेमभक्तीचे स्वरूप कळते व आपल्यालाही अंतःकरणात प्रेमभक्तीचा उदय होऊ लागतो. भगवन नामाची अगाध शक्ती, नाम महिमा, नामनामीचा भेद, केवळ नामानेच कोणाकोणाचा कसा उद्धार झाला इत्यादी गोष्टीचे ज्ञान, पण नामावर ते प्रेम निर्माण होते. भक्तीचे स्वरूप, भक्तीचे अधिकारी कोण असतात, भक्तीचे अनेक भेद, भक्तीचे यथार्थ फळ काय काय भागवतमध्ये. भक्ती ही केवळ साधनच आहे, साध्यही आहे. साध्य असेल तर तिला पंचम पुरुषार्थ म्हटलंय. सुख कसं निर्माण होतं, स्वस्वरूपाचं सुख कसं असतं, कसं निर्माण होतं, मुक्ती भक्तीत काय अंतर आहे, म्हणून भक्तीकडे चित्त आकृष्ट होते. अशा अनेक अनेक गोष्टींचा लाभ होतो. भगवत प्रेम निर्माण होण्यास कामी येतं, म्हणून भक्तिशास्त्राचं मनन करावं. त्याच्यामध्ये सांगितलेल्या युक्त्या, प्रयुक्त्या, कथा आकृष्ट होऊन भगवंताकडे आपण जावं आणि मनाने एकदम चिटकावं.
संतांच्या मुखातून वाणी निघाली पाहिजे. भागवत त्यांच्या मुखातून ऐकावं. भगवद्गीताही त्यांच्याच मुखातून, dnyaneshwari त्यांच्याच मुखातून, सिद्ध पुरुषांच्या मुखातनं. तर कोणाच्याही नाही, भगवन मुखातून निघालेली, साक्षात्कारी संतांच्या मुखातून निघालेली जी भाषा असते तीच पवित्र भाषा जगद उद्धार करते. भागवत त्यांच्याकडून ऐका. मग शुकाचार्याचा एकच श्रोता राजा परीक्षित, बोलवलीच नाही आजूबाजूचे, पंतप्रधान येऊन बसले असते. नो, भगवत प्रेमाने भरलेली असते म्हणून भक्तिशास्त्र म्हणणे वावगे नाही. साक्षात्कारी पुरुषाच्या मुखातून निघालेल्या कोणत्याही शब्दाला वेदाची योग्यता प्राप्त होते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, सदेह सच्चिदानंद कानोहा वातो. 18वा अध्याय 1645वी ओवी. माऊलींनी सांगितले त्यांच्याकडूनच ऐका. तुकाराम महाराज म्हणतात, तुका तरी सहज बोले वाणी, त्यांचे घरी वेदांत वाये पाणी. माझ्या घरी वेदांत पाणी वाहिलंय आणि मी सहज बोलतोय भक्ती. काय ताकद आहे, बोलायला देखील ताकद लागते. हा, माझ्या घरी वेदांत पाणी वाहिलंय. तुका तरी सहज बोले वाणी, त्याचे घरी वेदांत वाये पाणी. म्हणून मननीयम म्हटलंय याला. हृदयात वरचेवर भक्ती प्रेमाचा पूर येऊ द्या. मनन केल्यानंतरच येईल ना, नुसतं ऐकलं सोडून दिलं काही. सध्या हेच चाललंय जगात, फक्त ऐकतात सोडून दिलं जातं, मननाकडे वळतच नाही आणि मग समाधी ध्यानाकडे जातच नाही. दोन टप्पेच गेलेत आपले. आणि श्रवणही बरोबर सांगितलं जात नाही, कारण श्रवणामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या पाहिजे भक्तीच्या त्या सांगितल्याच जात नाही. त्याच्यासाठी भगवद्गुण महात्म्य लीला एकाग्र चित्ताने भक्त सिद्ध पुरुषांच्या मुखातून ऐकलं पाहिजे. त्या श्रद्धा श्रवण म्हणतात. ते कसे करावे? एकनाथ महाराज म्हणतात, ऐक श्रद्धेचे लक्षण हरी कथा श्रवण, ज्याचे अर्थारूढ मन श्रद्धा श्रवण या नाव. पूर्ण अर्थ कळाला पाहिजे. इथून पुढे ह्या भक्तीच्या कॅसेट सारख्या सारख्या ऐका, मनन करा.
आणि मग अर्थ नीट एकेका वाक्याचा समजून घ्या, आपल्याकडे लावा आपण काय केलंय, तर मननाकडे आणि निज निज ध्यासांकडे तुम्ही वळलात, नाही तर केवळ श्रवण संपलं. अर्थारूढ मन पाहिजे. अर्थ म्हणजे अर्थ घेतल्यानंतर अनुभवाकडे ते आरूढ झालं पाहिजे. याच अध्यायात शुद्ध श्रद्धेचे श्रवणाचे स्वरूप श्रीकृष्ण सांगतात. नाथ महाराज म्हणतात त्यांच्या नाथ भागवतमध्ये कृष्ण काय सांगतात, दृढास्तिके समाधान, शुद्ध श्रद्धा त्या नाव जाण, भावार्थेन डडळी मन, कथा श्रवण सादरे, वक्त्याच्या वचनापाशी, जडू निघाली काना मानासी, श्रवणार्थ वाढवी बुद्धीसी, विकिला कथेशी भावार्थे. भावार्थानं जा, निस्त्या शब्दार्थाने जाऊ नका, भावार्थ पकडा. आता भाव खूप आहेत, येईल हळूहळू. हां, मननाविना श्रवण कसे व्यर्थ होते, एकनाथ महाराज पुन्हा सांगतात. मनन नसेल आणि फक्त श्रवण असेल तर काही उपयोग नाही. जे जे केले पुराण श्रवण, ते ते व्यर्थ होय मनने विन, या लागी श्रवण मनन सावधान करावे. मोले घेतली जे गाये, दुबती खाता विष होये, तेची दान देता लवलाहे, दुबती होय परमामृते. ते केले जे श्रवण, ते मनन परम पावन, तेच उपेक्षता जाण परिपाकी पूर्ण वांज होय. हरिनाम पडता श्रवणी, एका गळोनी जाय वदनी, एका एकाणीचे काणी जाय निगोनी हरुनाम. इकडून घेतलं, इकडून ह्या कानातून त्या कानातून निघून जाईल हरिनाम. मनन निज ध्यासन पुढे सरकलं पाहिजे नामजप करणाऱ्यांनो. एका ठिकाणी भगवान म्हणतात, तेवढंच वाचून दाखवतो. श्रीकृष्ण म्हणतात, उद्धवा, भागवतमध्ये म्हणतात, माझ्या रामकृष्णादी प्रतिमा याचे दर्शन घेणे, त्या स्पर्श करणे, आलिंगन देणे, आदराने त्याची पूजा करणे, सेवा करणे. पहा किती अँगल सांगितलेत भगवान कृष्णाने. पुन्हा पहा, नुसतंच वाचतोय. माझ्या केवळ भावा, श्रीकृष्ण म्हणतात, उद्धवा, माझ्या रामकृष्णादी प्रतिमा याचे दर्शन घेणे, आपण स्वरूप ध्यान म्हटलंय त्याला, त्या स्पर्श करणे, आलिंगन देणे भगवंताला, आदराने त्याची पूजा करणे, पहा किती प्रकार सांगितलेत, सेवा करणे, स्तोत्रे म्हणून आळविणे, नम्रतेने माझ्या गुणकर्माचे संकीर्तन करणे, माझ्या कथा लीला श्रद्धेने ऐकणे, माझे ध्यान करणे, जे काही प्राप्त होईल ते मलाच अर्पण करणे.
माझे अनन्य दासत्व स्वीकारून मनबुद्धी आत्म्यासह मला अर्पण करणे, आत्मनिवेदन करणे, माझ्या जन्माच्या तसेच लीलांच्या कथा प्रेमाने सांगणे, माझ्या जयंत्या उत्सवात सहभागी होणे, गायन, नर्तन, वादन, कथा यांच्याद्वारे माझ्या मंदिरात उत्सव करणे, माझ्या श्रेष्ठ स्थानाच्या यात्रा वार्षिक पर्वकाळात करणे, तुलसी फुले नैवेद्य अर्पण करणे, वेदविहित तंत्रोक्त दीक्षा घेऊन अर्थ नाना व्रतांचे अनुष्ठान करणे. पुष्कळ लिहिले. अर्पिलेल्या कोणत्याही पदार्थाचा स्वार्थाकरता उपयोग न करणे, खूप लिहिलंय. माझी आराधना केली पाहिजे म्हणतात. जप, ध्यान, समाधी सगळं सांगितलंय. हा भागच सांगितला जात नाही, कसं काय करावं. आणि म्हणून भागवत सध्या फ्रुटलेस होत चाललंय, फ्रुटलेस. पुढचा भाग घेतो, 77वा श्लोक, नारद भक्ती सूत्र. सुख दुःखेच्छा लाभा सुख दुःखेच्छा लाभादित्यक्ते काले प्रतीक्षमाणे क्षणार्धमपि व्यर्थ न नेयम. सुख दुःख इच्छा लाभ इत्यादिकांचा त्याग होईल अशा कालाची वाट पाहत अर्धा क्षणही व्यर्थ जाऊ देऊ नका भजना व्यतिरिक्त. अर्धा क्षण, एक सेकंदही, एक मिनिटही वाया जाऊ देऊ नका. सुख दुःख, सुखात असो दुःखात असो, इच्छा असो, लाभ असो की नसो, की तुम्ही संकटात असो, अर्धा क्षण देखील नारद म्हणतात व्यर्थ जाऊ देऊ नका. हे मननानंतरचं बरं का. अनादिकालापासून शुभाशुभ संस्कारामुळे सुख दुःख इच्छा लाभ इत्यादी पुढे येऊन उभा राहतात. संसारात वागायचंय, कधी सुख येतं, कधी दुःख येतं, कधी लाभ, कधी हानी, कधी संकट सोडत नाहीत आपल्याला. त्यांचे संस्कार प्रबल असतात, पण पूर्वजन्मीचंही केलेलं आहे तेही पुढे उभे येऊन ठाकतं आणि आपण त्यांच्याशी समरस होतो, त्या सुखाशी, त्या दुःखाशी, त्या प्रसंगाशी.
पूर्वजन्मातील शुभकर्माने अनुकूल अदृष्ट निर्माण होते व त्याचे फल अनुकूल विषय प्राप्ती, त्या विषयापासून सुखाकार वृत्ती निर्माण होत असते. पूर्वजन्मात चांगलं केलं असेल, अनुकूलता येते, व्यापार धंदा चांगला चालतो, नोकरी चांगली बेस्ट चालते, प्रमोशन लवकर मिळतं. ती वृत्ती जीवाला आपल्याकडे आकृष्ट करीत असते, कारण जीवाची नैसर्गिक वृत्ती सुखाकडे असते. सुखाविना तो जगू शकत नाही. पण नंतर पुढे एखाद्या वेळेस दुःख येतं, दुःख झाले तरी सुखाचा त्याग होत नाही, कारण विषय सत्यबुद्धी सुख बुद्धी बहिर्मुक्ता नष्ट होत नाही. पण विषय सेवन तुम्ही सारखं करू लागले तर परिणामी दुःख येतं. पोळ्या आवडतात, सारखी पोळी, एक पोळी वाढली खाल्ली, दुसरी वाढली खाल्ली, ती सासूबाई असते जावायला तिसरी, चौथी, पाचवी, तो म्हणतो आता मला उलटी होईल. परिणामी दुःख आहे विषय सेवन, विषयांची आसक्ती. फार बोललोय म्हणून मी फार बोलत नाही या विषयावर, का समापन करायचं आहे की मनुष्यास पाप पुण्याचा विचार करूच देत नाही. या विषयाकरता निषिद्ध कर्मे करूनही पाप केले जाते. आणि वाढे जवजव मोहो, आणि मोह वाढतच जातो. मोह वाढला की कर्म करतो, मग पाप निर्माण होतं. आणि वाढे जवजव मोहो, तव तव विषयी रोहो, विषय तेत ठावो पातकासे, पापे आपले निथावे, जवजव करीती मेळावे, तव जिताची आगवे येती नरक. 16वा अध्याय dnyaneshwari. नरकाकडे जावं लागेल. सारखं पाप निर्माण होईल, मोह निर्माण होईल, दुःखही निर्माण होईल. विषयाला तुम्ही आसक्त झाले की. म्हणून म्हटलंय आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक तीन प्रकारांनी दुःख आपल्या वाट्याला येत असतं. त्याला त्रिताप म्हणतात. त्याच्यासाठी बळजबरी प्रारब्धाने एखाद्या वेळेस दुःख भोगायला बळजबरीनं येतं, भलेही तुम्ही भगवत भक्त असो. लक्षात घ्या माझं वाक्य. भक्तीचे हे ऑब्स्टॅकल्स आहेत, अडथळे आहेत हे. बळजबरी तुम्हाला वाटतं आम्ही एवढे भक्त, चुकून काही प्रयोग केले आणि कसं काय दुःख यायला आमच्या वाट्याला. प्रारब्ध बले करून भोगण्याशिवाय गत्यंतर नाही, हे भगवान श्रीकृष्ण उद्धवास सांगतात. मागे केलं कोण भोगेल उद्धवा. लक्षात घ्या, तुमचे उत्तर आहे त्याच्यात.
श्रीकृष्ण उद्धवा सांगतात, मजलागी दुःख होवावे. एकनाथी भागवत 10वा अध्याय. मजलागी दुःख होवावे, माझ्यासाठी दुःख भोगा. घरी सुनेला सासू त्रास देते, सासूला सून त्रास देते, तुम्ही परमार्थात जाऊ नका, तुम्हाला येऊ देत नाहीत. कशासाठी तुम्ही सगळं करता? भगवंतासाठी. मग भोगाना दुःख. भगवान म्हणतात तेवढंच नका म्हणून. आपण म्हणतो तेवढं सोडून बाकी आम्ही सगळं ऐकतो. घरी बाकी ऐकत नाहीत, फक्त अध्यात्माचं ऐकायला सगळे तयार होतात, कारण भगवंत नकोय आम्हाला. मजलागी दुःख होवावे ऐसे कोणी भाविना जीवे. कोणाला वाटत नाही की माझ्यासाठी दुःख सहन करावं, भगवंतासाठी सहन करावं वाटतं का? न वांछिता दुःख पावे येणे न संभवे स्वतंत्रता. अरे तुमची इच्छा असो नको, दुःख तुमच्या वाट्याला येणार, कारण प्रारब्ध आहे तुमचं. भगवंता तुझ्यासाठी आम्ही दुःख भोगायलो, निवारण कर, मागचं कोण फेडील? असा प्रकार असल्याने या सर्व दुःखांचा त्याग व्हावा असे वाटणे स्वाभाविक आहे. दुःखांचा त्याग व्हावा वाटणे स्वाभाविक आहे, पण नाही. प्रतिकूलता असली तरी देवावर ते भार घाला असं म्हटलंय. त्यावेळेस संकट आहेत, प्रतिकूलता आहे, भक्ती सोडू नका, फक्त भार देवावर घाला. आयसे दुःख कोण हरिल माझे, तुकाराम कोणा भार घालू ओझे, भव सिंधू तारक नाम तुझे धावसी काजे अडलिया. युक्ती सांगितली, फार महत्वाची आहेत बरं का हे प्रसंग सांगायला होते की संकट येतील, धावतील, भगवंता कारणे सहनही करा, पण तुम्हाला करावं लागेल. भगवंत म्हणतात सहन. तुकाराम म्हणतात कसं, माझ्यावर भार घाला. आपण परमार्थाचा भार भगवंतावर घालतो, संसाराचा भार आपल्यावर घेतो. आळंदीला का नाही आले तुम्हाला माहीत नाही का? पोरीची डिलिव्हरी झाली, संसार आपल्या अंगावर घेतला आणि परमार्थ आणि देवाच्या मनात नाही, करायची होती डिलिव्हरी नंतर. उलट करावं पाहिजे, भार घालायचा संसाराचा देवावर, कारण ते प्रारब्ध, संसाराचे सुखदुःख प्रारब्धाधीन आहेत. आणि ह्या जन्मात स्वतंत्र तुम्ही फक्त भक्ती करण्याकरता, संसार भोगण्याकरिता स्वतंत्र नाहीत.
म्हणून तुकाराम काय म्हणतात, ऐसे दुःख कोण हरिल माझे, कोणा भार घालू ओझे. संसारात दुःख सारखे यायलेत, पण कोणावर भार घालू? भवसिंधू तारक नाम तुझे, धावसी काजे अडली, या त्याच्यावर घाला. अशा या दुःखाचा त्याग व्हावा, म्हणजे दुःखाचा त्याग करायचा प्रभूला देऊन. संसार प्रभू तू पाहा, मला तुझं नाम रसाची गोडी भोगू दे आणि मला जे चटके बसतायत हे तू भोगत बस. भार घालायचा त्याच्यावर. म्हणजे संबंध सुटावा असे त्याला वाटते, तेव्हा केव्हा सुटेल याची तो वाट पाहत बसतो. एक असा आहे, सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अज्ञान, अश्रद्धा व आळस हे तीन प्रकार बाधक ठरतात भक्तीमध्ये. कोणते? अज्ञान, अश्रद्धा व आळस. अज्ञान म्हणजे संसाराला जास्त महत्त्व देतो आणि परमार्थाला आपण टाइम कमी काढतो. का? अज्ञान, आम्हाला अजून खरं ज्ञान झालं नाही, शब्दाने देखील नाही. दुसरं अश्रद्धा, तुम्हाला माहिती आहे अश्रद्धा काय असते. आणि आळस, टम फुगले समजा जेवून, सोमवार आहे, खूप खाल्लं, धीरीगिरी फुगली, आळस. हे तीन बाधक आहेत. एकादश स्कंदामध्ये यदु अवधू संवादात म्हटले, येथे आळसू जेने केला तो सर्वस्वे नागवला, थिता परमार्थ हातीचा गेला, आवंती पडला भवचक्री. एकनाथी भागवत. आळस केला भवरोगात जाईल, भवचक्रात जाईल.